या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीत बहुतांश ठिकाणी लढती झाल्याचं चित्र महाराष्ट्रभरातून दिसलं. या दोन प्रमुख आघाड्यांशिवाय प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनेही अनेक ठिकाणी आपले उमेदवार दिलेले आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीनं मोठ्या प्रमाणात मतविभाजन केलं होतं. याचा फटका त्यावेळी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसला झाला होता. परिणामी शिवसेना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होण्यास अप्रत्यक्षपणे मदतच झाली होती. दोन हजार एकोणीसमध्ये वंचितच्या काही उमेदवारांनी लाखाच्या वर मतं घेतली होती, तर काही मतदारसंघात वंचितमुळं निकाल बदलल्या गेले होते. यामुळं आघाडीचे उमेदवार पराभूत झाल्याचं दिसून आलं होतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हे मतविभाजन होऊ नये म्हणून महाविकास आघाडीनं प्रकाश आंबेडकर यांच्याशी सुरुवातीपासूनच चर्चेला सुरुवात केली. उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले अशा नेत्यांशी आंबेडकरांशी चर्चा झाली. मात्र शेवटपर्यंत प्रकाश आंबेडकर आणि महाविकास आघाडीमध्ये ताळमेळ बसला नाही. परिणामी या निवडणुकीत महायुती व महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये राहिले. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे काही उमेदवार विजयी होऊ शकतात. वंचितच्या उमेदवारांमुळं काही लोकसभा मतदारसंघामध्ये निकालावर परिणाम होईल का किंवा वंचितचा फॅक्टर कुठं कुठं चालणार आहे याबाबत आपण या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. यामध्ये अकोला लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे अनुप धोत्रे हे उमेदवार आहेत, तर काँग्रेसचे अभय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीकडून स्वतः प्रकाश आंबेडकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघामध्ये काँग्रेस, भाजपा आणि वंचित बहुजन आघाडी अशी लढत होत आली आहे. वंचित बहुजन आघाडीमुळं काँग्रेसच्या मताचं विभाजन तर भाजपाचा फायदा होत असल्याचं आजपर्यंत दिसून आलंय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या हिदायतुल्ला पटेल आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात मतविभाजन झाल्यानं भारतीय जनता पार्टीचे संजय धोत्रे हे विजयी झाले होते. या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांना दोन लाख पंच्याहत्तर हजार तर काँग्रेसच्या हिदायतुल्ला पटेल यांना दोन लाख छप्पन्न हजार मतं मिळाली होती. यावेळी धोत्रे यांचे चिरंजीव निवडणूक लढत आहेत, तर काँग्रेसनं अभय पाटील यांना मैदानात उतरवले. यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसकडून मराठा उमेदवार असल्यामुळं मराठा मतांचं होणारं विभाजन होऊन प्रकाश आंबेडकर आघाडी घेतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात देखील वंचित बहुजन आघाडीची ताकद दिसून येते. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे तर काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यावर किशोर गजभिये हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
गजभिये यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. त्यांनी भाजपाच्या कृपाल तुमाने यांना तुल्यबळ अशी लढत दिलेली होती. काँग्रेसनं श्यामकुमार बर्वे यांच्या पत्नी रश्मी बर्वे यांना उमेदवारी जाहीर केली होती. मात्र त्यांचं जात प्रमाणपत्र ऐनवेळी रद्द झाल्यामुळं काँग्रेसनं श्यामकुमार बर्वे यांना ऐनवेळी उमेदवारी दिली आहे. काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्यामुळं किशोर गजभिये यांनी प्रकाश आंबेडकरांशी संधान साधत त्यांचा पाठिंबा मिळवला आहे. गेल्या निवडणुकीमध्ये गजभिये यांनी जवळपास साडेचार लाख मतं मिळवली होती. त्यांचा मतदारसंघात असलेला संपर्क आणि वंचित बहुजन आघाडीचे मतदार असे मिळून विजयाची गोळाबेरीज करण्यात येते. या ठिकाणी जर मतविभाजन झालं तर गजभिये आघाडी घेऊ शकतात. हिंगोली लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून बाबूराव कोहळीकर तर शिवसेना ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर हे उमेदवार आहेत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर डी बी चव्हाण हे उमेदवार आहेत. डी बी चव्हाण यांचा मतदारसंघात असलेला संपर्क आणि वंचित बहुजन आघाडीची मिळालेली साथ पाहता या मतदारसंघामध्ये डी बी चव्हाण हे दोन्ही उमेदवारांसाठी घातक ठरू शकतात. मतविभाजन आणि वंचित समूहाच्या मतदानावर डी बी चव्हाण हे या निवडणुकीत आघाडी घेऊ शकतात. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे तर शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे हे निवडणूक लढत आहेत. या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रुपवते यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. उत्कर्षा रुपवते यापूर्वी काँग्रेसमध्ये होत्या. त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर या ठिकाणी तुल्यबळ लढत होऊ शकते. महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाकडे गेल्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी उत्कर्षा रुपवते यांच्या पथ्यावर पडू शकते. काँग्रेसची मतं आणि वंचित बहुजन मतांच्या बेरजेवर उत्कर्षा रुपवते आघाडी घेऊ शकतात. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे उमेदवार आहेत. या ठिकाणी मनसेतून बाहेर पडलेले वसंत मोरे हे वंचितकडून या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. वसंत मोरे यांनी यापूर्वी पुण्यामध्ये मनसेत असताना सर्वसामान्यांची केलेली कामं, त्यांचा दांडगा असलेला जनसंपर्क असल्यामुळं त्यांच्यासाठी ही निवडणूक सोयीची जाऊ शकते.